नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. शिवसेनेचे नवी मुंबई शहराचे सहसंपर्क प्रमुख व ऐरोलीचे विभाग प्रमुख bandu keni यांच्या वाढदिवसानिमित्त भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या.
नरेशजी म्हस्के साहेब, सन्माननीय जिल्हा प्रमुख द्वारकानाथजी भोईर साहेब, सन्माननीय शहर प्रमुख मनोज हळदणकर साहेब, सन्माननीय सर्व नगरसेवक आणि आजच्या या कार्यक्रमाचे ज्यांचा वाढदिवस आहे ते बंडूदादा केणी, राजश्री केणी, जिल्हा संघ शीतल कचरे मॅडम या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. लगेच केक वरती घ्यायचं आहे. त्याचं सर्वांनी मौन करून दाखवलं आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या वतीनं साहेबांचा शाल श्रीफळ आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आपलं स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी प्रथमतः साहेबांचा आपण सन्मान करूया. ऑप्शन करायचं. मी बंडूदादा केणी यांना विनंती करतो. आपल्या बंडूदादा केणी यांच्या वतीनं आणि तमाम नागरिकांच्या दिवा कोळीवाड्याच्या वतीनं आज आदरणीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांना यांचं स्वागत शाल आणि पुष्पगुच्छ आणि साहेबांना संसद रत्न मिळाल्याबद्दल त्यांना आपला एक सन्मान चिन्ह देऊन त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीनं साहेबांचं स्वागत करूया.
संसद रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल या ठिकाणी दिवा गाव त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 21, 22, 23च्या वतीने सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातो.
यानंतर सन्माननीय जिल्हा प्रमुख
जे कार्यक्रम देखील अटेंड करायचा आहे. सगळ्यांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर मंचावरती यायचं आहे. संसदरत्न आपल्या सर्वांचे लाडके खासदार श्री नरेशजी म्हस्के साहेब यांच्या शुभ हस्ते मानाची, प्रेमाची ऊब देणारी शॉल आणि सन्मान चिन्ह देऊन आपण सन्मानित करीत आहोत.
खरं तर आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे, ते श्री बंडूदादा केणे यांच्या वाढदिवसानिमित्तानं हा संपूर्ण सोहळा अतिशय प्रेमाने गुणागोविंदाने आपण सादर करतो आहोत. महिला कार्यकर्त्या आज इथे उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं देखील मनपूर्वक आभार. सो राजेश्रीताई बंडूदादा केणे यांच्या विनंतीला देऊन आज बऱ्याच महिला मंडळ इथे आलेल्या आहेत, त्यांचेही स्वागत.
यानंतर साहेब, या प्रभाग हा नेहमी शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि गेले सातत्यानं 25 वर्षापासून शिवसेनेच्याच नगरसेवक निवडून निर्माण जातात. तुकाराम काटेकर, आपण व्यासपीठावरती या.
आपल्या कार्यांचा, आपल्या गुणांचा, आपल्या कौशल्याचा हा सत्कार स्वीकारताना सर्वच कार्यकर्त्यांना, शिवसैनिकांचं मी अगदी मनापासून मंचावरती स्वागत करू इच्छितो. आज जरी 40+ आपण सत्कार करतो असलो तरी सर्वांचे लाडके बंडूदादा केणे यांच्या मार्फत कित्येक कलागुणांना वाव देण्यात आला, कित्येक
प्रभाकर मडवी.
क्रीडा क्षेत्रातील माणसांना इथं वाव देण्यात आला. 40+ असू दे, क्रिकेट असू दे, सगळ्यांना काही गोष्टी कमी पडल्या तरी अग्रेसर बंडूदादा केणे.
यानंतर आपण मुख्य कार्यक्रमाकडे वळूया. बंडूदादांचा वाढदिवस पहिला औक्षण करतील आणि नंतर कार्यक्रम.
त्यांनी केलेलं आहे आणि तेव्हापासूनच त्याच्या मनामध्ये आपण आपल्या समाजासाठी, ग्रामस्थांसाठी केलं पाहिजे ही मनामध्ये उर्मी निर्माण झाली. असे बंडूदादा केणे यांचं जोरदार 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 टाळ्या वाजवून आपण स्वागत करायचं आहे. गावदेवी मंदिर असू दे किंवा राधाकृष्णाचं त्यांची चौगुले साहेब यांचं देखील स्वागत. गोल्डन मॅन दिनेशजी पाटील यांचं देखील इथे स्वागत.
हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्या सगळ्यांचे लाडके बंडू केणी, सहसंपर्क प्रमुख शिवसेना यांचा वाढदिवस. मी सर्व शिवसैनिकांतर्फे आणि ठाणे लोकसभेच्या सर्व नागरिकांच्या वतीने बंडू केणी यांना वाढदिवसाच्या प्रथम शुभेच्छा देतो. तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा येणाऱ्या भावी काळात पूर्ण हो, हे सुद्धा सदिच्छा दादांबरोबर आपण त्यांना देऊया आणि सगळ्यांच्या वतीने मी तुम्हाला सदिच्छा देतो. आणि या कार्यक्रमाकरता उपस्थित प्रेम करणारे गावातील नागरिक, नवी मुंबईतील नागरिक, बंडू केणी प्रामाणिकपणे हा बाळासाहेबांचा शिवसैनिक, धर्मवीर आनंद साहेबांच्या कुशीतून तयार झालेला शिवसैनिक, एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कोविड काळातही या विभागाकरता खूप झटला आणि त्यानंतरही सातत्याने शिवसेनेचं काम करतोय. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जो 80% समाजकारणाचं जे व्रत दिलेलं आहे ते प्रामाणिकपणे पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतोय. आज बरेचसे कार्यक्रम त्यांनी ठेवलेले आहेत. छत्री वाटप आहे, शैक्षणिक गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार आहे, ज्येष्ठ शिवसैनिकांचा सत्कार आहे, मंडळांचा सत्कार आहे, असा भरगच्च कार्यक्रम, खूप कार्यक्रम, सामाजिक उपक्रम ते राबवत आहेत. आपला वाढदिवस फक्त फ्लेक्स लावून जाहिरातबाजी करून साजरा न करता सामाजिक उपक्रम करून बंडू केणी तो साजरा करताय, त्याबद्दल मी प्रथम त्यांना शुभेच्छा देतो.
दूरदृष्टी असणं गरजेचं आहे आणि ही दूरदृष्टी निश्चित स्वरूपात आम्हाला नरेशजी म्हस्के साहेबांच्या रूपाने या ठिकाणी लाभलेली आहे. गावगावठाणाचा विस्तार आणि त्यांच्या सीमांकनाचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी मार्गी लागला आहे. कंटोन्मेंट अंतर्गत कामाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी लावला आहे आणि एका वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे. हे खऱ्या अर्थानं कौतुकास्पद आणि अभिमानाची गोष्ट आहे आणि या नगरीच्या
बंडू केणी यांचा वाढदिवस आहे. आपला वाढदिवस फक्त फ्लेक्स लावून जाहिरातबाजी न करता सकाळपासून अनेक सामाजिक उपक्रम त्यांनी राबवले आहेत. अगदी रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, आता ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, महिलांना पर्स वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, गावातील मंडळांचा सत्कार असा भरगच्च कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. त्यांना मी या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देण्याकरता आलेलो आहोत. सामाजिक उपक्रम आज माझ्या हस्ते त्यांनी केलेले आहेत, त्यांना सुद्धा शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे. आमची युवा सेना बघा, अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली वार्डा वार्डात, नाक्या नकार विभागापर्यंत जात आहेत, लोकांशी बोलतायत, लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत आणि त्याचं कसं निराकरण करता येईल याकरता ते प्रयत्न करतात. खूप चांगलं काम युवासेना या ठिकाणी करते.
जिल्हा प्रमुख व्यासपीठावरती येणार आदरणीय शहरप्रमुख या पीठावरती येणार आहे. खासदार साहेबांना थोडं अर्जंटली जायचं होतं म्हणून अचानक गेलेलं आहे. पुढच्या
आज मी सकाळी 9 वाजता वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला होता. वृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवण्याचं एकच उद्दिष्ट होतं की आज जे आपल्या समाजात जे वातावरण बिघडलेलं आहे, त्यासाठी आज आम्ही एक 101 झाडं लावून ते वातावरणाचा समतोल राखण्याचा प्रयत्न करण्यासाठी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. त्यानंतर आम्ही आरोग्य शिबिर घेतलं. आरोग्य शिबिर यासाठी घेतलं की आज बरेचसे लोकांना नाना प्रकारचे आजार इकडे होत आहेत. त्यासाठी आम्ही सर्वांचं फोर्टिस हॉस्पिटलतर्फे पूर्ण आरोग्य शिबिर घेतलेलं होतं. त्यात जवळजवळ 200 लोकांनी सहभाग घेतला. आता छत्री वाटप आणि आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांना संसदरत्न पुरस्काराने गौरविले. त्यानंतर आता ज्येष्ठ नागरिकांसाठी छत्री वाटप, महिलांसाठी पर्स वाटप आणि सर्व नागरिकांसाठी, जिथे जमलेले सर्व प्रभागातील मंडळासाठी आम्ही स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे.
यांच्या विशेष सौभाग्यवती राजेश्री बंडू केणी यांच्या वतीने सर्व महिला कार्यकर्त्यांचं, माता भगिनींचं या सेंट जोसेफ चर्चमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो.